मंत्रिपदातून डावलल्यामुळे नाराज chhagan bhujbal वेगळी भूमिका घेण्याच्या पवित्र्यात असल्याच्या चर्चा आहेत. आज समर्थकांसोबत बैठक झाल्यानंतर भुजबळांनी मोठं वक्तव्य केलंय. आपल्या मंत्रिपदासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आग्रही होते असं भुजबळांनी सांगितलंय. प्रत्येक पक्षाचा प्रमुख हा त्या पक्षाचा निर्णय घेत असतो असं म्हणत भुजबळांनी नाव न घेता अजित पवारांच्या मंत्रिपदाबाबतच्या भूमिकेवरती बोट ठेवलंय. त्यामुळे आता भुजबळांसाठी मंत्रिपद फडणवीसांना मान्य पण अजित पवारांना अमान्य होतं का आणि त्यामुळेच भुजबळ वेगळा निर्णय घेणार का असा सवाल उपस्थित होतोय.
शोधावं लागेल ना. तोच तो प्रयत्न चालू आहे. कुणी नाकारलं आणि कुणी नाकारलं तरी शेवटी जे आहेत त्या त्या पक्षाचा जो प्रमुख आहे, बीजेपीचा प्रमुख जे आहेत तिथले सरकारमधले ते देवेंद्र फडणवीस आहेत, ते निर्णय घेतात. शिंदे गटाचे जे प्रमुख आहेत ते शिंदे साहेब आहेत, ते त्यांच्या गटाचा निर्णय घेतात. आणि बाकीचं काही असलं तरी आमच्या गटाचे जे प्रमुख आहेत अजित पवार, ते त्यांचा निर्णय घेत असतात. बाकी काय सगळे सांगत असतात, प्रत्येकालाच मंत्रिपद पाहिजे असतं.
मागील लोकसभेला देखील आपल्याला
प्रश्न मंत्रिपदाचा नाही, प्रश्न ज्या प्रकारे अवहेलना करण्यात आली त्याचा आहे. आणि त्याच्या संदर्भात मी उद्या तुम्हाला आणखीन काही सांगण्याची चर्चा झाली.
मुख्यमंत्र्यांची याच्यावर काय प्रतिक्रिया होती? आपण काही वक्तव्य केलं होतं.
मला जे काय कळलं, मुख्यमंत्र्यांनी माझा प्रवेश मंत्रिमंडळात असावा यासाठी आग्रह धरला होता आणि निश्चित ते मी कन्फर्म करून घेतलेलं आहे. त्यावेळेला 4-6 महिन्यापूर्वी त्यावेळेला होय, त्यावेळेला माझं ऐकलं नाही. आणि आता म्हणजे मी काही लहान खेळ नाही का तुमच्या हातातलं? तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही त्या आता वरती, आता बसा खाली, आता निवडणूक लढवा, बरं तेही जाऊ द्या, पण ते माझ्या मतदारसंघातील लोकांना मी राजीनामा दिल्यानंतर काय वाटेल? आणि मी त्यांना सांगितलं मी नक्कीच आला, मला जायचं आहे, पण मला थोडे दिवस द्या.